नमस्कार मंडळी, तर आज आपण जाणार आहोत मुक्तेश्वर मंदिरामध्ये. हे मंदिर इस्कॉन मंदिराच्या अगदी समोर आहे. बघा, असं बाहेरून असं तुम्हाला मंदिर बघू शकतं आणि हा जो आहे तो मंदिराचा गेट आहे. बघितलात तुम्ही? तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. तर आतमध्ये जाण्याच्या आधी तुम्ही बघू शकता साईडला दोन्ही हत्ती आहेत आणि त्याच्यानंतर बाहेरच चप्पल काढू शकतो. आणि नंतर आपण असं आता बांधकाम चालू आहे वाटतं कसलं तरी, तर त्यामुळे इथे बांबू लावले आहेत. तर इथे बघा बाहेरून हे मंदिर असं दिसतं. आता आपण आतमध्ये एंट्री करूया. तर आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर सगळ्यात आधी तुम्हाला नंदी दिसतो. तर हे मंदिर अनेक त्याच्यामध्ये हिंदू देवी देवतांना हे समर्पित आहे. हे मंदिर 400 वर्ष जुने असून गगनगिरी महाराज व पुष्पकांत अनंत म्हात्रे यांनी बांधले आहे. या मंदिरात 7 मजली असून तुम्हाला एकाच छताखाली हिंदू धर्मातील विविध देवी देवतांचे दर्शन तुम्ही एकाच ठिकाणी करू शकतात. आता आपण चाललो आहोत, हे मंदिराची पाठची साईड आहे आणि आता आपण चाललो आहोत 7व्या माळ्यावर. तर पुढे जायच्या आधी इथे बघा, इथे तुम्हाला हातपाय धुवायसाठी इथे जागा आहे. त्यानंतर इथे लिफ्टसाठी आपल्याला वेट करावा लागतो. तर इथे आम्ही थांबलेलो लिफ्टसाठी आणि इथे बघा प्रत्येकी 10 रुपये आपल्याला लिफ्टचा चार्जेस आहे. 12 वर्षाखाली मुलांना आणि 60 वर्षाच्या नंतर फ्रीमध्ये आहे. आता आपण 7व्या मजल्यावर आलेलो आहोत. तर इथे बघा, इथे खूप तुम्हाला छान अशी स्वच्छता दिसते. आणि आता सगळ्यात पहिलं आपण दर्शन करणार आहोत ते 12 ज्योतिर्लिंगांचं. इथे मस्त असे 12 ज्योतिर्लिंगांचं तुम्ही दर्शन एकाच ठिकाणी करू शकतात.
थोड़ा पीछे हो जाइए, थोड़ा पीछे हो जाइए थोड़ी देर के लिए।
तर तुम्ही आरती तर बघितलीच असेल. तर आता बघा इथे आपलं दर्शन झालेलं आहे. तर इथे समोर आपल्याला बघायला मिळतं आहे ते भगवान शंकर आणि माता पार्वती यांची मोठी अशी मूर्ती आणि पाठी जो आहे तो शेषनाग आहे.
तर बघा, इथे आपलं छान दर्शन झालं आणि आपण इथे 7 फ्लोअरवरून बघा कसं दिसतंय. आणि आता आपण चाललो आहोत खालच्या फ्लोअरवर, म्हणजे 6 फ्लोअरवर. त्याच्यानंतर इथे तुम्हाला सगळी माहिती मिळू शकते. आता 6 फ्लोअरवर आल्याच्यानंतर इथे सगळ्यात आधी आपण दर्शन घेतो ते म्हणजे गजानन महाराजांचं. शेगावचे गजानन महाराज, त्याच्याच बाजूला आपले स्वामी समर्थ महाराज आहेत आणि इथे आहेत नित्यानंद स्वामी, त्याच्याच बाजूला गगनगिरी महाराज आहेत आणि इथे तुम्हाला नवनाथांचं दर्शन भेटू शकतं. बघा, इथे नवनाथांचं दर्शन आपलं होतं आहे. आणि आता आपण पुढे चाललो आहोत. तर इथे बघा, इथे तुम्हाला साईबाबांची सगळ्यात मोठी अशी मूर्ती बघायला मिळते. परत खाली आल्याच्या नंतर इथे इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला संतांचं दर्शन होतं आहे. विविध संतांचं दर्शन तुम्हाला एकाच ठिकाणी करू शकता तुम्ही. बघा, त्यानंतर आपण बघू शकतो इथे विठ्ठल रुक्मिणीची एवढी मस्त आणि सुंदर अशी मूर्ती आहे, छान अशी सजवली आहे. त्यानंतर आपण खाली आलो आहे आणि इथे बघा नवदुर्गांचं आपल्याला दर्शन मिळतं आहे एकाच ठिकाणी. तर बघा, इथे विविध नवदुर्गांचं आपल्याला दर्शन एकाच ठिकाणी घडतं आहे. नंतर मंडळी आपलं दर्शन होतं ते अष्टविनायकांचं. बघा, तुम्हाला एकाच ठिकाणी अष्टविनायक दर्शन करता येतं. बघा, अतिशय सुंदर मूर्त्या अशा आहेत आणि खूप छान आणि मनाला प्रसन्न असं वाटतं. इथे बाप्पा बघा ढोलक वाजवताना आहेत. असे विविध आपल्याला इथे दर्शन घेता येतं. त्यानंतर आपण खाली आलो आहोत तर इथे बघा तुम्हाला मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार, नरसिंह अवतार, त्याच्यानंतर आहे वामन अवतार आहे, परशुराम अवतार आहे, त्यानंतर भगवान राम, असे विविध अवतार तुम्हाला इथे बघायला मिळू शकतात. हे बघा, परत दाखवते मी, कृष्ण अवतार आहे, त्याच्यानंतर बुद्ध आहेत, असे विविध अवतार जे आहेत तुम्ही बघू शकता. त्याच्याच बाजूला आहे हे तिरुपती बालाजींची छोटीशी अशी मूर्ती आणि पुढे अशी आपण बघूया अशी मोठी अशी मूर्ती इथे बघायला मिळू शकते. त्याच्यानंतर मी सगळ्यात खाली आली आहे आणि इथे विविध तुम्हाला वेगवेगळ्या अशा मूर्त्या आहेत ज्या साऊथ साईडला जास्त दिसतात. असे जे विविध छोटे छोट्या मूर्त्या आहेत ते तुम्ही बघू शकता आहे. त्यांनी इथे ठेवले आहेत ते काचेमध्ये बघा. हे आहेत स्वर्गवासी पुष्पकांत अनंत म्हात्रे यांनीच हे मंदिर बांधलेलं आहे आणि अगदी सुंदर अशी त्यांनी मंदिर बांधलेलं आहे. त्यानंतर आता आपण आलेलो आहोत बाहेर. बाहेर गेल्याच्या नंतर बघा इथे तुम्ही बाहेर आल्याच्या नंतर असं आहे इथे बाहेर जाण्यासाठी आणि इथे आहे गोमाता आणि खूप मोठं असं मंदिर आहे. चला तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला का? आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन भागात.